एक बातमीतील घटनेचा वास्तविकतेची तुलना आहे. बाद्रा सांगली अपडेट. सांगली येथील तरुणाचा धारदार शस्त्राने सपासप वार करून खून. सांगली येथील नवीन वसाहत परिसरामध्ये पूर्व वैमनस्यातून व किरकोळ वादातून अश्विनी कुमार मुळके वय वर्ष 30 या तरुणाचा धारदार शस्त्राने सपासप वार करून खून केल्याची घटना घडली आहे. गणेश हातळगे जखमी झाला आहे. गुरुवारी रात्री दीड वाजण्याच्या सुमारास कुणाची घटना घडली आहे या घटनेची नोंद विश्रामबाग पोलीस ठाण्यात झाली असून काही संशयितांची नावे पोलिसांना समजली असून संशयितांच्या मागावर पोलीस असल्याचे समजते अश्विनी कुमार हा त्याच्या घरासमोर थांबलेला असताना याच वेळी संशयित विकी पवार तेथून आपल्या मोटरसायकलवरून निघाला होता यावेळी अश्विनी कुमार याने येथून गाडी जात नाही असे सांगितल्याने विकी पवार याने त्याला याबाबत जाब विचारला त्यावेळी वादावादी झाल्यानंतर विकी पवार निघून गेला काही वेळाने विकी पवार त्याच्या साथीदारांना घेऊन आला असता अश्विनी तीक्ष्ण हत्याराने जबरदस्त वार करून त्याला गंभीर जखमी केले व हो त्यासोबत भांडण सोडवण्यासाठी गणेश हातळगे आला असता त्याला देखील मारहाण करण्यात आली त्यानंतर दोघांनाही सांगलीच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले होते मात्र अश्विनीकुमारचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला आहे सांगलीतील अश्विनीकुमार मुळके याचा खून झाल्याने खळबळ माजली असून या प्रकरणी विकी पवार कुणाल पवार गणेश एवळे अमोल कोरवी अजय खोत सुजित चंदन शिवे यासह काही अनोळखी नावे देखील पोलिसांनी निष्पन्न केली आहेत खून करून पसार झालेल्या संशयितांना ताब्यात घेण्यासाठी पोलिसांनी पथके रवानी केली आहेत असे समजते